Hello everyone, KSR YouTube चॅनलमध्ये सगळ्यांचं हार्दिक स्वागत. या व्हिडिओमध्ये आपण का डेटा आणि डेटा अनालिस्ट जो करंट मार्केट ट्रेंड आहे, करंट मार्केट सिनारी आहे, डेटा आणि डेटामुळे डेटा अनालिस्टचा काय स्कोप असणार आहे पुढील 2-4 वर्षामध्ये किंवा पुढील फ्युचरमध्ये कुठल्या प्रकारचे रोल्स आणि कुठल्या प्रकारचे स्किल्स आपल्याला एक्सपर्टीज करावं लागतील, हे सगळे कन्सेप्ट आज आपण या व्हिडिओद्वारे बघणार आहोत. काही काही स्पेसिफिक टेक्निकल जे शब्द आहेत हे फक्त मी इंग्लिशमध्ये बोलणार आहे, बाकीचे सगळं जो एक्सप्लेनेशन असणार तो कंप्लीट मराठीमध्ये असणार. हा व्हिडिओ उद्देशून महाराष्ट्रीयन किंवा मराठी मुलांकरिता स्पेसिफिकली बनवण्यात आलेला आहे. तर एक्झॅक्टली या व्हिडिओचा अजेंडा असा आहे की का डेटा, का data analyst, apart from data analyst cloud कम्प्युटिंगचे concept, म्हणजे डेटा अनालिस्टला आजकाल क्लाउड कम्प्युटिंग सुद्धा यावं लागतो. ते क्लाउड कम्प्युटिंगचे कन्सेप्ट किंवा advances, skills needed to expertise, म्हणजे डेटा अनालिस्ट व क्लाउड कम्प्युटिंगच्या रोल्सला कुठले स्किल्स लागतील as an expertise, so that आपण as a data analyst completely या मार्केटमध्ये as a data analyst ready होऊन मार्केटमध्ये येऊ शकतो. आणि knowing of advance data concept, data analyst म्हणजे फक्त डेटा आणि रिपोर्टिंग किंवा क्लाउड कम्प्युटिंग नसतो. Apart from cloud computing, apart from reporting, advance data concept म्हणजे डेटा कसं रेडी करता आला पाहिजे, डेटा कसं क्लीन करता आले पाहिजे, हे सगळे कन्सेप्ट या व्हिडिओ थ्रू, या व्हिडिओद्वारे आपण बघणार आहोत. तर बेसिकली तुम्ही कुठल्याही एक्झाम्पल घेऊ शकता, which ever example, कुठलेही एक्झाम्पल या करंट मार्केट वर्ल्डमध्ये घेतला तर जे आपण डे टू डे ऍक्टिव्हिटीज किंवा जे दररोज यूज करतो, मोबाईल असो, टीव्ही असो, लॅपटॉप्स असो, एंटरटेनमेंट डिव्हायसेस असो, या कुठल्याही डिव्हायसेसमध्ये डेटा असणार. डेटा असणार म्हणजे डेटा अनालिस्टचा रोल पण असणार. आपण कुठलीही मोबाईल ऍप्लिकेशन्स बघू शकता जे आपण डेली यूज करतो, म्युझिक स्ट्रीमिंग ऍप्लिकेशन्स आहेत, OTTचे ऍप्लिकेशन आहेत, ऑनलाईन बुकिंग्स ऍप आहेत ज्याच्यामध्ये स्विगी, ओला, उबर, झोमॅटो जे आपण डे टू डे ऍक्टिव्हिटीज किंवा डे टू डे दररोज यूज करतो. त्याच्या व्यतिरिक्त बँकिंग आणि फायनान्शियल नीड, आपले बँकिंग कुठलेही ऑनलाईन बँकिंग किंवा net banking applications, UPI applications, या सगळ्या ऍप्लिकेशनमध्ये डेटा जनरेट होणार. त्याच्या व्यतिरिक्त जे ट्रान्सपोर्ट बिझनेसेस आहेत, डेली आपण कार, बाईक किंवा कुठल्याही पब्लिक ट्रान्सपोर्ट यूज करतो किंवा बसेस यूज करतो, हा पब्लिक ट्रान्सपोर्टमध्ये झाला, ट्रेन असो, मेट्रो असो, तर ह्या सगळ्या ट्रान्सपोर्टमध्ये सुद्धा जसं लोक वापरतील त्याच्यामध्ये डेटा जनरेट होणार, तिकिटिंग सिस्टम्स असणार. हे प्रत्येक तिकिटिंग सिस्टम म्हणजे एक नवीन तिकीट काढलं की त्याचा डेटा बॅकएंडला स्टोअर होतो ऍज अ मे बी कुठल्याही डेटाबेसमध्ये असो किंवा कुठल्याही डेटा वेअरहाऊसमध्ये असो, जसंही यूज ट्रान्सपोर्टची यूज, कुठल्याही प्रकारचे ट्रान्सपोर्टचे यूज वापरले की डेटा जनरेट होणार. तर अजून फॅशन इंडस्ट्री असो, जे आपण डेली कपडे घालतो, त्या कपड्याचे शोरूम्स मधनं आपण काही विकत घेतला किंवा ऑनलाईन वेबसाईट्स मधनं कुठनं विकत घेतला, तर कुठल्याही फॅशन इंडस्ट्रीमध्ये जर फोकस केला तर प्रत्येक इंडस्ट्रीमध्ये एक डेटा जनरेट होणार, जो डेली डेटा असेल, जो मंथली डेटा असेल किंवा तो इयर ऑन इयर म्हणजे कम्प्लीट वर्षाचा डेटा असेल. आणि लास्ट म्हणजे एक एज्युकेशन आणि working field. As an education आपण कुठल्याही स्कूल्सला, कॉलेजेसला किंवा आपण डे टू डे ऑफिसेसला जरी गेलो तर प्रत्येक फील्डमध्ये जे आपल्या अवतीभोवती कुठल्याही फील्ड जर रिअल टाइम एक्झाम्पल किंवा आजच्या जगात जर घेतला तर प्रत्येक फील्डमध्ये एक कुठल्याही डेटा किंवा कुठल्याही प्रकारचा जो इन्फॉर्मेशन सेव्ह होणार तो इन्फॉर्मेशन म्हणजे डेटा. तर more the number of data, जसा डेटा वाढत जाणार तसंच डेटाची इम्पॉर्टन्स, तसेच इम्पॉर्टन्स दी म्हणजे डेटा अनालिस्टचा जो रोल असणार तो फार अँड फार महत्वाचा पुढं म्हणजे फ्युचरमध्ये इम्पॉर्टंट असणार आहे. आपण कुठलेही एक्झाम्पल बघू शकता, टाइप्स ऑफ डेटा जे आपण डे टू डे बेसिसमध्ये यूज करतो, जे जॉग्राफिकल डेटा असेल, कल्चरल डेटा असेल, सायंटिफिक डेटा असेल, फायनान्शियल डेटा असेल, नॅचरल असेल, ट्रान्सपोर्ट असेल किंवा मेट्रोलॉजिकल डेटा असेल, या कुठल्याही प्रकारच्या डेटामध्ये कम्प्लिटली डेटा जर जनरेट झाला तर अनालिसिस ऑफ डेटा हा फार महत्वाचा रोल असतो. तर त्या अनालिसिस ऑफ डेटा करण्यासाठी डेटा अनालिस्ट हा रोल पुढील काही वर्षांमध्ये फार महत्वाचा असणार आहे. तर त्या डेटा अनालिस्टसाठी काय काय स्किल्स, काय काय टेक्नॉलॉजीज लागतील ते सगळे आपण या व्हिडिओद्वारे समजून घेणार आहोत. जसा डेटा वाढत जाईल, ॲज अन एक्झाम्पल आपण एक उदाहरण घेतलं, जसं रोजचा रोज डेटा वाढत जाईल तसंही मोर अँड मोर डेटा, म्हणजे जसं डेटा जास्त असेल we need to analyse, त्या डेटाला अनालाइज करावं लागेल, कारण प्रत्येक बिझनेसला आपल्या डेटाला अनालाइज करता आला पाहिजे. म्हणजे ते पुढं आपल्या बिझनेस कसे वाढवू शकतील, आपल्या बिझनेसमध्ये कुठं लॅक करत आहोत, कुठं मागं आहोत, त्या एरियामध्ये कसं फोकस करणार, त्या एरियामध्ये कसं आपल्याला स्पेसिफिकली फोकस करून आपली बिझनेस वाढवता येईल, हे सगळे concept with the help of datas, with the help of कुठल्याही इन्फॉर्मेशन जो डेटा जनरेट होणार त्याच्याद्वारेच करावं लागणार. तर जसा डेटा वाढणार बिझनेस सुद्धा वाढणार, पण त्या बिझनेसला आपल्याला पुढे न्यायचा असेल तर role of data analyst, data analyst नावाचा जो रोल आहे, डेटा अनालिस्ट नावाचा जो माणूस असणार आहे त्या माणसाचा रोल फार महत्त्वाचा ठरणार आहे पुढील काही वर्षांमध्ये. सो आपण कुठल्याही डेटा अनालिस्ट म्हणजे डेटा अनालिस्ट आपण कुठलाही थिंक केला तर आपल्याला हे फार महत्वाचे जे टूल्स आहेत, जे पॉवर BI असो, टॅब्ल्यू असो, क्लिक असो, मायक्रो स्ट्रॅटेजी असो किंवा जे इतर मार्केट टूल्स आहेत, हे सगळ्या टूल्सची रिपोर्टिंग कन्सेप्टच फक्त लक्षात येते. डेटा अनालिस्ट म्हणजे आपल्याला फक्त रिपोर्टिंगच नसतो. अपार्ट फ्रॉम हे रिपोर्टिंग, डेटा अनालिस्ट अजून काय करू शकणार? अजून काय करू शकणार म्हणजे फार महत्वाचा रोल फक्त रिपोर्टिंग नसून आपल्याला अंडरस्टँडिंग ऑफ डेटा म्हणजे डेटा समजवणं फार महत्वाचं आहे, डेटा समजून घेणं फार महत्वाचं आहे. त्यानंतर ना आपल्याला का या डेटाचा अनालिसिस करायचा आहे, बिझनेसचा रिक्वायरमेंट काय आहे, त्या रिक्वायरमेंट अनुसार का आपल्याला व कुठल्या प्रकारचे अनालिसिस करायचं आहे, तो सुद्धा फार महत्वाचा रोल असतो. क्लिनिंग ऑफ डेटा म्हणजे जर डेटा आपल्याला जर कुठल्याही फॉर्ममध्ये भेटत असेल, आपल्याला डेटा कधीही क्लिअर किंवा फिल्टर्ड डेटा भेटत नाही, तर त्या डेटाला आपल्याला कधीही क्लीन करून आपल्याला रिपोर्टिंग फॉर्मॅटमध्ये पुढे इंटरप्रेट करावं लागणार. तर क्लिनिंग ऑफ डेटा सुद्धा फार महत्वाचा असतो. आणि क्लिनिंगच्या नंतर रिपोर्टिंग ऑफ डेटा, जे आपण अगोदर पाहिले, जे फार डेटा अनालिस्ट म्हणजे फक्त रिपोर्टिंग नसून अंडरस्टँडिंग ऑफ डेटा, का डेटाचा अनालिसिस करायचा आहे, एक्झॅक्ट बिझनेसचा रिक्वायरमेंट काय असणार आहे आणि क्लिनिंग ऑफ डेटा, हे तिन्ही महत्वाचे टप्पे ओलांडून लास्टला आपण रिपोर्टिंग ऑफ डेटा म्हणजे रिपोर्ट्स बनवणार आहात युझिंग कुठल्याही पॉवर BI असो, टॅब्ल्यू असो, क्लिक असो किंवा मायक्रो स्ट्रॅटेजी असो. त्यानंतर आपण as a data analyst apart from reporting कुठले कुठले टूल्स महत्वाचे आहेत ते टूल्स अगोदर पाहूया. जर आपण डेटा अनालिस्ट जर लक्षात घेतला तर स्टार्टिंग विथ सिक्वल. सिक्वल म्हणजे structured query language. Structured query language हा फार महत्वाचा असतो कुठल्याही प्रकारच्या डेटा रिलेटेड रोलसाठी. सिक्वल हा फार महत्वाचा आणि फार इम्पॉर्टंट कन्सेप्ट आहे. तर सिक्वल कंपल्सरी कुठल्याही डेटा रिलेटेड रोलला येता आला पाहिजे. सिक्वल म्हणजे तुम्हाला जे काही डेटा अनालिस्ट साठी लागणार आहेत, डेटा अनालिस्ट किंवा डेटा रिलेटेड रोल साठी लागणार आहेत, ते सगळे कन्सेप्ट सिक्वल जे ते सगळे concept as a data analyst आपल्याला सिक्वल स्ट्रक्चर्ड क्वेरी लँग्वेज कळला पाहिजे. जो म्हणजे कुठल्याही प्रकारचे डेटा आपल्याला जरी आला तर तो क्लिअरली आपण सॉर्ट करून, क्लिअरली आपण फिल्टर करून, क्वेरी करून तो डेटा पुढे अनालिसिस साठी वापरू शकतो. सिक्वलच्या नंतर ना आपल्याला फार महत्वाचा दुसरा महत्वाचा कन्सेप्ट म्हणजे क्लाउड. आता क्लाउड म्हणजे भरपूर प्रकारचे क्लाउड्स आहेत, जे आपण AWS घेऊ शकतो, Azure घेऊ शकतो, GCP घेऊ शकतो आणि त्याच्या व्यतिरिक्त भरपूर दुसरे क्लाउड्स आहेत. Oracle आहे किंवा भरपूर दुसरे क्लाउड्स आहेत. तर युजली आपण कुठल्याही प्रकारचं जर क्लाउड शिकायला गेलो, कारण आजकाल जो काही डेटा आहे तो कम्प्लिटली कुठूनही ऍक्सेस करू शकतो आणि ते ऍक्सेस करण्यासाठी आपल्याला आपला डेटा क्लाउडमध्ये ठेवावा लागेल. तर आयदर तुम्ही AWS, either तुम्ही Azure किंवा GCP, बाकीचे जे क्लाउड्स आहेत ते फार मार्केटमध्ये एवढं वापरलं जात नाही, पण हे तिन्ही क्लाउड कन्सेप्टमध्ये कुठलीही क्लाउड आपल्याला क्लिअर येत असेल तर फार महत्वाचा ठरेल. कारण डेटा अनालिस्टला फक्त रिपोर्टिंग न करता SQL, cloud आणि क्लाउड म्हणजे स्टोरेज सुद्धा आला. क्लाउड म्हणजे स्टोरेज सुद्धा आला, कारण कुठलाही डेटा क्लाउडमध्ये स्टोअर केला तर त्याला एक डेटाबेस लागतो. आता डेटाबेस म्हणजे एक डेटा वेअरहाऊसही लागू शकतो. डेटा वेअरहाऊसिंग कन्सेप्ट आले म्हणजे स्टोरेज अकाउंट्सही लागू शकतात. हे सगळे concept part and parcel of cloud आहेत. जर क्लाउड आपण कम्प्लिटली कव्हर केला, कुठल्याही प्रकारचं क्लाउड जर एक्झाम्पल मध्ये घेतला तर सगळे कन्सेप्ट ॲज अ स्टोरेज क्लाउडमध्ये कव्हर होतात. अपार्ट फ्रॉम क्लाउड तुम्हाला ETL, ETL म्हणजे एक्स्ट्रॅक्ट, ट्रान्सफॉर्म आणि लोडिंग. ETL क्लिनिंगसाठी जनरली कुठलाही डेटा आपल्याला आला तर क्लिनिंगसाठी वापरला जातो. क्लिनिंग ऑफ डेटा हा फार महत्वाचा रोल आहे फॉर अ डेटा अनालिस्ट. म्हणजे कुठल्याही प्रकारचा डेटा अनालिस्ट रोलला रिपोर्टिंग व्यतिरिक्त ETL सुद्धा फार महत्वाचा रोल असतो, कारण कुठल्याही प्रकारचा रिपोर्ट करण्यासाठी आपल्याला क्लीन ऑफ डेटा म्हणजे स्वच्छ डेटा किंवा ऑल सॉर्ट ऑफ क्लिनिंग, कुठल्याही प्रकारचा डेटामध्ये इश्यू न असता क्लीन्ड डेटा पाहिजे आपल्याला. त्या क्लीन्ड डेटा भेटण्यासाठी आपल्याला ETL, extract, transform आणि लोडिंग हा कन्सेप्ट कम्प्लिटली आला पाहिजे. ETL मध्ये भरपूर रिअल टाइम टूल्स आहेत जे डे टू डे बेसिस मध्ये यूज केला जातो. मोस्ट फ्रिक्वेंटली यूज टूल्स म्हणजे Informatica, ADF, Talend, Alteryx etcetera भरपूर टूल्स आहेत. तर यापैकी कुठल्याही टूल्सचा आपल्याला माहिती असला पाहिजे, जेणेकरून आपल्याला क्लिनिंग ऑफ डेटा, जर आपल्याला कुठल्याही प्रकारच्या मल्टिपल डेटा सोर्सेस मधनं डेटा येत असेल तर क्लिनिंग ऑफ डेटा हा फार महत्वाचा रोल असतो. तर क्लिनिंग ऑफ डेटासाठी इन्फॉर्मॅटिका, ADF, Talend, Alteryx हे फ्रिक्वेंटली युज्ड ETL tools आहेत. ह्याच्या व्यतिरिक्त भरपूर मार्केटमध्ये ETL tools आहेत. कुठल्याही प्रकारचा ETL tool as a data analyst आपल्याला येता आला पाहिजे, जेणेकरून पुढं आपलं काम रिपोर्टिंगसाठी जो काम असणार आहे तो क्लीन्ड डेटा आणि क्लिअर असेल. ETLच्या व्यतिरिक्त तुम्हाला काही क्लाउड्स, काही important high level concept तर हाय लेवल कन्सेप्ट म्हणजे हे सिनॅप्स असू शकतो, डेटाब्रिक्स असू शकेल. तर हे बिग डेटा रिलेटेड कन्सेप्ट आहेत. बिग डेटा म्हणजे कम्प्लिटली बिग डेटा नसणार. आपल्याला कुठल्याही प्रकारचा जर डेटा भेटला तर तो काही लिमिटेशन नसतो त्याला. प्रत्येक डेटा आजकाल कुठल्याही फील्ड तुम्ही जर कम्पेअर केला तर प्रत्येक फील्डमध्ये मोर अँड मोर जास्त करून डेटा जनरेट होतोय. तर ते डेटाला कुठल्या प्रकारचा म्हणजे कशाही कितीही डेटा आला तरी किती फास्ट प्रोसेस करू शकतो, त्या डेटाला किती फास्ट प्रोसेस करून आपल्याला रिपोर्टिंग किंवा आपल्याला अनालाइज करता येईल. त्या रिपोर्टिंगसाठी सिनॅप्स आणि डेटाब्रिक्स हे दोन्ही क्लाउड कन्सेप्ट आहेत. हे दोन्ही क्लाउड रिलेटेड कन्सेप्ट आहेत. तर हे दोन्ही कन्सेप्ट आपण क्लाउडमध्येच हाय लेवल कन्सेप्ट म्हणतो. हे दोन्ही कन्सेप्ट आपण क्लाउडद्वारेच समजून घेणार आहोत. तर हे दोन्ही बिग डेटा रिलेटेड कन्सेप्ट आहेत, जेणेकरून आपली डेटा लवकर आणि फास्ट अनालाइज आणि प्रोसेस करता येईल. आपण ॲज अ KSR एक Microsoft stack, Microsoft data analyst आणि इंजिनियरला कुठल्या प्रकारचे रिसोर्सेस लागतील ते सगळे रिसोर्सेस आपण या स्लाइडद्वारे पाहणार आहोत. तर तुम्ही हे पाहू शकता, आपल्याला data as a structured किंवा अनस्ट्रक्चर्ड फॉर्म मध्ये येणार. तो डेटा पुढे जाऊन ETL करावा लागणार using Azure Data Factory. Azure Data फॅक्टरीने जर ETL म्हणजे क्लिनिंग प्रोसेस जर झाला, हा क्लिनिंग प्रोसेस हा असणार cleaning process using Azure Data Factory. हा कम्प्लिटली मायक्रोसॉफ्ट स्टॅक आहे. मायक्रोसॉफ्ट स्टॅक म्हणजे मायक्रोसॉफ्ट रिलेटेड टूल्स वापरून आपण कुठल्या प्रकारचे डेटा अनालाइज करू शकतो आणि कसं डेटा अनालाइज करू शकतो. क्लीन डेटा आपण जर सेव्ह करायचा असेल तर स्टोरेज सर्व्हिसेस येतात. तो आयदर डेटाबेस असू शकतो किंवा कुठल्याही प्रकारचे ऑनलाईन क्लाउड सर्व्हिसेस असू शकतात. क्लाउडमध्ये जर क्लीन डेटा सेव्ह झाला तर इन केस तो डेटा फार मोठा आहे किंवा बिग डेटा आहे, त्या डेटाला कसं ब्रेक करता येईल पुढे जाऊन, तर with the help of Azure Databricks, with the help of Azure Synapse Analytics आपल्याला मॉडेल आणि ब्रेक करता येईल, त्या डेटाला ट्रेन करता येईल की आपल्याला आम्हाला हाच डेटा हवाय, ती डेटा कशी प्रोसेस करेल युजिंग डेटाब्रिक्सचे जे कन्सेप्ट आहेत, डेटाब्रिक्सचे जे क्लस्टर कन्सेप्ट आहेत, जो वर्कर मॉडेल आहे, जो वर्कर मॉडेल आहे त्या डेटा करिता आपण डेटाब्रिक्स किंवा सिनॅप्स अनालिटिक्स वापरू शकतो. नंतर ना बिग डेटा कन्सेप्टसाठी अजून एक नो सिक्वल कन्सेप्ट आहे ज्याला आपण Azure Cosmos DB म्हणू शकतो.
ही सगळे कन्सेप्ट मॉडेलला ट्रेन, प्रिपेअर किंवा मॉडेलला सर्व किंवा मॉडेलला ब्रेक करण्यासाठी कुठल्याही प्रकारचा डेटा, कुठल्याही प्रकारचा सेव्ह केलेला डेटा, जो क्लीन केलेला डेटा आहे, त्या डेटाला ब्रेक करून त्या डेटाला प्रिपेअर करण्यासाठी वापरला जातो. तो डेटाब्रिक्स असो, तो सिनॅप्स अनालिटिक्स असो, तो अझ्युर कॉस्मोस डीबी असो. ऍट the end हे सगळं ट्रेंड डेटा, हे सगळं क्लीन्ड आणि बायफर्केटेड डेटा आपण पॉवर बीआय रिपोर्ट जे रिपोर्टिंगसाठी असतो, डेटा अनालिस्टला फक्त पॉवर बीआय न येता हे सगळे कन्सेप्ट आजकाल रिअल टाइम सिनारिओ मध्ये वापरला जातो आहे. हे सगळे कन्सेप्ट आयडिया असले पाहिजेत, हे सगळे कन्सेप्टची माहिती असली पाहिजे. Power BI at the end असतो आणि ती पॉवर बीआय पुढील अनालिसिससाठी, डेटा अनालिसिससाठी वापरला जातो. नवीन फॅब्रिक नावाचा जो कन्सेप्ट आहे, आजकाल जो मायक्रोसॉफ्टने जो नवीन कन्सेप्ट इंट्रोड्यूस केला फॅब्रिक नावाचा, त्या फॅब्रिक नावाच्या कन्सेप्टमध्ये हे फार महत्वाचे रोल्स असतात. जर आपण डेटा इंजिनियर असलो, सायंटिस्ट असलो किंवा डेटा अनालिस्ट असलो आणि at the end data citizen म्हणजे ॲज फक्त डेटा व्ह्युअर असलो, तर हे सगळे टूल्स ETL असो किंवा सिनॅप्स असो किंवा डेटाब्रिक्स असो किंवा रिअल टाइम अनालिटिक्स असो किंवा पॉवर बीआय असो, हे सगळे टूल्स एका वन लेक, एका अझ्युरचा वन लेक किंवा मायक्रोसॉफ्ट फॅब्रिकचा एक वन लेक मध्ये हे सगळे टूल्स इंटिग्रेट करण्यात आलेले आहेत. हे सगळे इंडिपेंडेंटली क्लाउडमध्ये वेगवेगळे टूल्स वापरले जात होते, पण with the introduction of Microsoft Fabric, जेव्हा मायक्रोसॉफ्टने फॅब्रिक नावाचा जो प्रोडक्ट इंट्रोड्यूस केला, हे सगळे टूल्स एकाच अम्ब्रेलामध्ये किंवा एकाच छताखाली वन लेक मध्ये हे सगळे टूल्स कंबाईन करून आपल्याला वापरता येणार आहेत. तर फॅब्रिक हा फार अवघड कन्सेप्ट असं नाही, तर फॅब्रिकचे सगळे कन्सेप्ट, फॅब्रिकचे जे काही टूल्स असतील, हे सगळे टूल्स आपल्याला येण्याकरिता इंडिपेंडेंटली प्रत्येक टूल क्लाउडद्वारे शिकावं लागणार. नंतर ना आपण फॅब्रिकला मूव्ह झालो तर आपल्याला समजायला इझी जाईल. At the end as a KSR आम्ही हे सगळे कन्सेप्ट एका कोर्सद्वारे, जो कोर्स 4 महिन्याचा असेल, अप्रॉक्सिमेटली 80 दिवसाचा कोर्स असणार आहे, हे सगळे कन्सेप्ट आम्ही ॲज अ डेटा अनालिस्ट एका सिंगल कोर्समध्ये कव्हर करणार आहोत, ज्याच्यामध्ये स्टार्टिंग विथ सिक्वल, आम्ही सिक्वल सोबत स्टार्ट करणार आहोत, जो 20 दिवसाचा असेल. कुठल्याही सिक्वल कन्सेप्ट जे डेटा अनालिस्टला लागतील, जे डेटा रिलेटेड रोल्सला लागतील, ते सगळे कन्सेप्ट आम्ही सिक्वल मध्ये कव्हर करणार आहोत. त्याच्या व्यतिरिक्त पॉवर बीआय हा फार महत्वाचा टूल आहे फॉर अ डेटा अनालिस्ट. रिपोर्टिंगसाठी हा फार महत्वाचा टूल पॉवर बीआय, जो फॅब्रिक स्टॅक मध्ये इन्क्लूड आहे, ते सगळे आम्ही 35 दिवसामध्ये कव्हर करणार आहोत. त्याच्या व्यतिरिक्त आपण रिपोर्टिंग व्यतिरिक्त आपण ऑलरेडी सांगितलेलं आहोत की सीक्वल लागणार, सीक्वलच्या व्यतिरिक्त क्लाउड लागणार, कारण प्रत्येक गोष्ट, प्रत्येक डेटा आजकाल कुठूनही ऍक्सेस करू शकतो, त्याच्याकरिता क्लाउड लागणार. तर क्लाउड हा बूमिंग फ्युचर आहे. हा बूमिंग फ्युचरसाठी काय काय क्लाउडचे कन्सेप्ट असतील, त्याच्यामध्ये ETL असेल जो डेटा मुवमेंट आणि क्लिनिंगसाठी असेल, ज्याच्यामध्ये कीवर्ड्स असतील, स्टोरेज रिलेटेड सर्व्हिसेस असतील, ज्यात डेटा लेक, ब्लॉब सर्व्हिसेस, हे सगळे कन्सेप्ट 10 आणि 5 दिवस म्हणजे एकूण 15 दिवसामध्ये हे सगळे कन्सेप्ट कव्हर करणार आहोत. आणि त्याच्या व्यतिरिक्त लास्टमध्ये जे बिग डेटा, आपल्याला जर डेटा जर मोठा असेल किंवा त्या डेटाला ब्रेकडाऊन करायचं असेल तर त्या डेटाला कुठलं आणि कशा प्रकारे ते वापरता येईल, ते सगळे डेटा कन्सेप्ट म्हणजे डेटाब्रिक्स असो, सिनॅप्स अनालिटिक्स असो, लॉजिक ॲप्स असो, जे काही कन्सेप्ट डेटा अनालिस्टला लागणार आहेत हे सगळे कन्सेप्ट पुढील 10 दिवसामध्ये कम्प्लीट कव्हर करणार आहोत. म्हणजे 20, 35, 5, 10 आणि 10 accumulated on and around total 80 दिवस, जो कम्प्लिटली 4 महिन्याचा कोर्स असणार आहे. हा कोर्स मंडे टू फ्रायडे 5 दिवसामध्ये, वीकली 5 डेज, आठवड्याला 5 दिवस. हे कोर्स 14 तारखेपासून म्हणजे उद्या गुरुवारी 14 तारखेपासून हा कोर्स चालू होणार.